सांगली महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टी आणि गुंठेवारी प्रश्नांवर महत्त्वपूर्ण बैठक. मालकी हक्क उतारे वाटपास मंजुरीचे आदेश. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची माहिती. मुंबई इथं काल मंत्रालयात सांगली महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टी आणि गुंठेवारी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीत सांगली महापालिका क्षेत्रातील दोन हजार अकरा पर्यंतच्या सर्व झोपडपट्ट्यांचं रेखांकन लेआउट खाजगी एजन्सीमार्फत पूर्ण करून त्यानंतर संबंधित नागरिकांना मालकी हक्काचे उतारे सिटी सर्वे सात बारा तीन महिन्याच्या आत वितरित करण्याचे आदेश देण्यात आले. मालकी हक्क उतारे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एका विशेष कार्यक्रमात वाटप करण्यात येणार आहेत. जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांनी या प्रक्रियेला प्राधान्य देत कार्यवाही तातडीनं पूर्ण करावी असे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली आहे. सांगलीमध्ये गाडगीळ हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी नगरसेविका स्नेहलताई सचिनदादा सावंत, मोहन वाटवे उपस्थित होते. दरम्यान या निर्णयानंतर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या ऑफिसच्या समोर नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि आमदार सुधीर गाडगीळ यांना पुष्पहार घालून आणि पेढे चारून आनंद व्यक्त केला. तसेच गुंठेवारी कायदा अधिनियम दोन हजार एक अंतर्गत अनेक नागरिकांनी खासगी मालकांकडून जागा खरेदी करून नोटरी करारपत्र व कब्जेपट्टीच्या आधारे मनपाकडून गुंठेवारी प्रमाणपत्र, घरपट्टी व पाणी बिल आपल्या नावावर करून घेतलं आहे. मात्र सातबारा उतार्यावर त्यांची नोंद नसल्यामुळे त्यांना सरकारी गृहसुविधा योजनांचा लाभ मिळत नाही. यावर उपाय म्हणून शासन लवकरच नवीन स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जाहीर करणार असून नोटरी करारपत्राच्या आधारे सातबारा उतार्यावर नाव कसं लावता येईल यासाठी धोरण निश्चित करण्यात येणार आहे. या बैठकीस महसूल विभागाचे सचिव विकास खारगे, सहसचिव अजित देशमुख, उपसचिव संजय धारूरकर तसेच झोपडपट्टी पुनर्वसन व गुंठेवारी समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
काल मुंबई याला मुंबई येथे आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये झोपडपट्टीवासी आणि गुंठेवारी संदर्भात एक बैठक झाली. सांगली महापालिका क्षेत्रात जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत त्याला दोन हजार अकराच्या जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत त्याला नियमितीकरणाचा हा विषय होता. दोन हजार अकराच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या मालकीचे सातबारा मिळणार आहे. त्याच्यामध्ये पाचशे मीटरपर्यंत ज्यांची पाचशे फुटापर्यंत ज्यांची घरं आहेत त्यांना एकही पैसा लागणार नाही. ज्यांची पाचशे ते हजार फुटापर्यंत घरं आहेत त्यांना फक्त दहा टक्के वरच्या पाचशे फुटात भरायला लागणार आहेत. आणि ज्यांची पंधराशे फुटाची घरं आहेत त्यांना पाचशेच्या वर म्हणजे हजार फुटाला वीस टक्के फी भरायला लागणार आहे. अशा तऱ्हेने हे नियमितीकरण होणार आहे. त्यामुळं हजारो झोपडपट्टी वासियांना या पुढच्या काळात न्याय मिळणार आहे.
आणि महापालिका क्षेत्रामध्ये या झोपडपट्ट्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये ही सगळी कारवाई पूर्ण करून त्यांच्या त्यांच्या ना नावाचे पट्टे करायला आणि त्या कार्यक्रमाला मुद्दा देवेंद्रजी यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आपल्याला आयुक्तांना आणि कलेक्टर दोघेही त्या पिरियडला ऑनलाईन होते आणि त्यांना या सगळ्या इन्स्ट्रक्शन आदरणीय बावनकुळे साहेबांनी दिलेले आहेत. त्या पुढच्या तीन महिन्यामध्ये हा विषय एक मोठा विषय संपेल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व मिरज व सांगलीचे आमदार आयुक्त साहेब, महापौर साहेब व मा गाडीमधील सर्व घटक पक्षातील सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचं मी प्रथमतः खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी या झोपडपट्टीसाठी अधिकृत झोपडपट्टी करण्यासाठी जो प्रयत्न केला त्यांचा सर्वांचा मी धन्यवाद मानतो. तसेच रमामाता आंबेडकर कॉलनीतील सर्व नागरिक व आम्हा सर्व पदाधिकारी मिळून एक सहा वर्षाच्या मागं जो पाठपुरावा केला होता झोपडपट्टी मिरजेतील आंब्याच्या रमामाता आंबेडकर कॉलनीबद्दल, त्या झोपडपट्टी प झोपडपट्टीबरोबरच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील सर्व झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन व्हावं व अधिकृत झोपडपट्ट्या व्हाव्या, त्या सर्व झोपडपट्ट्या अधिकृत झाल्याबद्दल परत एकदा मी शासनाचा धन्यवाद व आभार मानतो.